आजचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आपण सर्व उपस्थित मंडळी, विजयभाऊंच्या व्यक्तिमत्वाचं एक महत्वाचं वैशिष्ट्य होतं ते म्हणजे ते माध्यम स्नेही होते. म्हणजे त्यांच्या विरोधात कधी बातमी छापून आली तर ते पत्रकारांच्या वरती कधीही रागवायचे नाही. शिवाय पत्रकारांच्या बरोबर वागताना त्यांच्यामध्ये एक मिश्किल माणूस दडलेला असायचा. मी तुम्हाला एक दोन घडलेली उदाहरणं सांगतो. इस्लामपूर नगरपालिकेमध्ये दरवर्षी नगराध्यक्षपद बदलायची प्रथा होती आणि एकदा इच्छुक नगरसेवकाला या ठिकाणी पद मिळत नाही म्हणून त्यांना नगराध्यक्ष दालनाला कुलूप ठोकलं.
कार्यक्रम एक चालू आहे, थोड्या वेळानं करतो फोन.
मग आम्ही भावना प्रतिक्रिया विचारली की नेमकं का झालंय?
हां हां.
भाऊ म्हणजे आम्ही विचारला लग्नाकडे गेलतो आणि त्यामुळे कोण पण आत जाऊन बसू नये म्हणून कदाचित अशा प्रकारचं कुलूप या ठिकाणी ठोकलं असेल. दुसऱ्या एका प्रसंगामध्ये सत्तारूढ गटाचा एक नगरसेवकच फुटला आणि विरोधी गटाचे नगराध्यक्ष झाले, म्हणजे मलगुण दादा आहे तिथे नगराध्यक्ष आहेत. तर त्यावेळेला आम्ही विचारलं की भाऊ कुणाचं मत फुटलं? तर भाऊ म्हटले माझंच मत फुटलं. मी म्हटलं ते कसं काय फुटलं? तर म्हणले चष्मा घरात विसरला आणि त्यामुळे माझं मत बहुतेक फुटलं असावं. तेव्हा अशा प्रकारचे आपले भाऊ हे माध्यम स्नेही होते, मिश्किल विनोद त्यांच्याकडे होता. आणि असं म्हटलं जातं की simplicity is the most complicated skill, म्हणजे साधं राहणं हे अतिशय अवघड अशा प्रकारची गोष्ट आहे. पण भाऊ आपल्या सगळ्यांना आठवत आहे, भाऊंचा पोशाख काय असायचा? फक्त विजात शर्ट, आठ ते दहा मिनिटांच्या वर भाऊनी कधी भाषण केलं नाही. आणि विकासाचे इंजिन गतिमान करण्यासाठी जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा इस्लामपूरमध्ये आपण सत्तेत येऊया हे म्हणताना हा पॅटर्न भाऊनी सलग एकतीस वर्ष सांभाळला. विधानसभेची निवडणूक असेल तर इस्लामपूर मतदारसंघामध्ये जयंत पाटील साहेबांना मताधिक्य आणि नगरपालिकेची निवडणूक असेल तर नगरपालिकेमध्ये भाऊंची सत्ता येणार, हे समीकरण सातत्यानं भाऊंनी एकतीस वर्ष जपलं. म्हणजे तसं बघायला गेलं तर भाऊंच्या घराण्याला शंभर वर्षाहून अधिक काळ राजकारणाची परंपरा आहे. भाऊंच्या आजोबा एकोणीसशे अठरा साली नगरसेवक होते, भाऊंचे वडील एकोणीसशे बेचाळीस साली नगरसेवक होते आणि भाऊ तर म्हणजे सुरुवातीला एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि दोन हजार सोळा या दोन निवडणुका सोडल्या तर चाळीस पंचेचाळीस वर्ष राजकारणात राहताना सातत्यानं एकतीस वर्ष भाऊनी ह्या शहराच्या राजकारणावरती वर्चस्व गाजवलं. आता हे वर्चस्व निवडणुकीत माणसं गाजवतात कशी, त्याचं पत्रकार म्हणून मला नेहमी आश्चर्य वाटतं, कारण बुद्धिजीवी माणसांचा शक्यतो निवडणूक हा प्रांत नाही.
साहेब एकदा एका प्राध्यापक निवडणुकीला उभा राहिला, त्याला तीन मतं पडली आणि वर्षभर घरात भांडण चालू होतं बायकोचं त्याचं की तिसरं मत कोणाचं आहे म्हणून. त्यामुळे एवढ्या अवघड परिस्थिती म्हणजे अगदी कर्नाटकामध्ये कर्नाटकामध्ये ज्ञानपीठ पुरस्कार विजेते शिवराम कारंत यांचं सुद्धा डिपॉझिट जप्त झालेलं होतं. पण आता काय आहे, आम्हाला पत्रकार म्हणून सवय आहे. पूर्वी विशाल सह्याद्रीचे संपादक होते अनंतराव पाटील म्हणून, त्याने असं लिहून ठेवलंय की पूर्वी खेडेगावामध्ये एक वयस्कर पाटील होते आणि त्यांना खोड काय होती, गावात कोणाचं भांडण लागलं की त्याला दोघांना पण पार्ट्या बोलवायच्या आणि मिटवायचं. मग एकदा काय झालं की एक नवरा बायकोबद्दल तक्रार करत आला की बायको नीट वाढत नाही, सारखं हिडीस पिडीस करते, घालून घालून पाडून बोलते, म्हणला कुत्र्या मांजरावरनं बोलते. तर ते म्हणजे कुत्र्या मांजरावरनं बोलते म्हणजे काय? काय नाही म्हणला, कुत्र्याला म्हणते कुत्र्या मी आहे म्हणून तुला आत मिळते. तेव्हा असं मला घालून पाडून बोलते बायको. म्हटल्यावर पाटील त्याला म्हटले खरं आहे तुझं.
कार्यक्रमात आहे जरा.
थोड्या वेळानं बायको आली, बायको म्हणते नवरा नीट वागवत नाही, खूप त्रास देतो. पाटील तिला पण म्हणले खरं आहे तुझं. शेजारी बसलेला माणूस म्हणला, अहो भानगड काय, तुम्ही बायकोला पण म्हणताय खरं आहे तुझं, नवऱ्याला पण म्हणताय खरं आहे तुझं, नेमकं खरं कोणाचं आहे? ते पाटील म्हणले खरं आहे तुझं. आता ते पाटील पुढे विशाल सह्याद्रीचे संपादक झाले. जसं आम्ही शक्यतो कुठल्याच गोष्टीबरोबर शंभर टक्के सहमत होत नाही, पण आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझा तरुण सहकारी सिद्धार्थ कांबळे गेली दहा बारा वर्ष काम करतोय, त्याचा आपण सत्कार केला. अतिशय सुरेख आणि सुवाच्य कॉपी लेखन कसे करावं याचा वस्तुपाठ असलेले विश्वास धस यांचाही सत्कार केला, याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो. पण भाऊंच्या कारकिर्दीचं तीन वैशिष्ट्य मला सांगावं वाटतात. एक म्हणजे आधी राजाराम बापू आणि नंतर साहेब यांच्यावरती अतिशय अविचल अशा प्रकारची निष्ठा भाऊंनी ठेवली. त्याचबरोबर शहरामध्ये एक संस्थात्मक लोकजीवन निर्माण केलं. आपण जर बघितलं तर अर्बन बँक आहे, जय हनुमान पतसंस्था आहे, विजयभाऊ पाटील नागरी पतसंस्था आहे, वरुण पाणीपुरवठा संस्था आहे. ह्या सगळ्या संस्थांच्या उभारणीमध्ये भाऊंचं योगदान हे महत्वाचं आहे. म्हणजे भाऊंनी काय केलं तर भाऊंनी संस्थात्मक लोकजीवन निर्माण केलं. आणि संस्थात्मक लोकजीवन निर्माण करण्यावर काय होतं, विन्स्टन चर्चिल असं म्हणाला दुसऱ्या महायुद्धामध्ये, जर्मनीच्या विमानाने माझ्या देशावरती किती बॉम्बफेक केली तरी माझा देश नष्ट होणार नाही, कारण माझ्या देशातलं संस्थात्मक लोकजीवन मजबूत आहे. असं संस्था आणि नगरपालिकेत सुद्धा साहेब सतरा साडेसतरा वर्ष मंत्री होते. त्या काळामध्ये साहेबांनी शहर विकासासाठी भरपूर निधी आणला.
ह्या निधीचा विनियोग आणि ही विकास कामे मार्गी लावण्याचा स्थानिक चेहरा म्हणजे भाऊ होते. भाऊ हे राष्ट्रवादी काँग्रेसचा इस्लामपुरातला एक प्रमुख चेहरा होते आणि त्यामुळे भाऊनी निष्ठा महत्वाचे, संस्थात्मक लोकजीवन महत्वाचं आणि कार्यकर्त्यांचे एक भाऊनी मोह निर्माण केलं. म्हणजे मी तर एका निवडणुकीत मला आठवत आहे, भाऊंच्या बरोबर कायम फिरतात त्या कार्यकर्त्यांच्या वरती सॅटेलाइट कार्यकर्ते म्हणून चौकट केली, पण भाऊना या सगळ्या सॅटेलाइट कार्यकर्त्यांचा अभिमान होता. ते कार्यकर्ते घडवणारे नेते होते, पूर्ण वेळ राजकारण करायचे आणि आठ दहा दहा मिनिटांमध्ये विकास गतिमान करूया एवढंच बोल बोलायचे. तेव्हा अशा प्रकारचं एक लोकसंग्राहक, निष्ठावान आणि विकास कामांचा ध्यास घेणाऱ्या नेत्याच्या जयंतीनिमित्त मी सिद्धार्थ कांबळे आणि विश्वास धस या तीन पत्रकारांचा आपण सत्कार केला, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. शिंपल्यासारखी खूप कमी लोक असतात या जगात.